इंडक्शन रुरल वेगवेगळ्या उपचार पद्धती. नमस्कार. योग ही 5000 वर्षांपूर्वीची भारतीय उपचार पद्धत आहे. आजही जगभरातील लोक योगाद्वारे निरोगी राहतात. हे केवळ आसन नाही, तर शरीर, मन आणि आत्म्याचं संतुलन आहे. योगामध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे आसन, जे शरीर लवचिक आणि सशक्त करतं. त्यानंतर प्राणायाम, जे श्वासावरती नियंत्रण ठेवतं. आणि त्यानंतर येतं ते म्हणजे ध्यान, जे मन शांत करतं. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर पाठदुखीसाठी भुजंगासन करतात. तसंच अनुलोम विलोम श्वासाच्या आजारांवर उपचार करते. आता पाहूयात दररोज योग केल्याने काय फायदे होतात. सर्वप्रथम म्हणजे वजन नियंत्रित राहते, पचन सुधारते, रक्तदाब व्यवस्थित होतो, तणाव कमी होतो. वैज्ञानिक शोध असा सांगतो की योगामुळं मेंदूतील गामा अमिनोब्युट्रिक ॲसिड म्हणजेच गाबा हे वाढतं, जे चिंता कमी करतं. त्यामुळं दररोज 5 मिनिटं या गोष्टी आवर्जून करा. सर्वप्रथम म्हणजे ताडासन, जे संतुलन सुधारतं, वज्रासन जेवणानंतर पचनासाठी आणि ओम ध्वनी मन शांत करतं. श्रोते हो, वेगवेगळ्या उपचार पद्धती या मालिकेमधील पुढील भागात आपण पाहणार आहोत युनानी पद्धतीचे रहस्य. आजच योग सुरू करा. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुम्हाला कोणते आसन आवडतात ते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.